नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा आहे हळदी कुंकाचा पार्ट 2. पार्ट 1 जर नसेल बघितलं तुम्ही तर नक्की जाऊन बघा. आणि हे माझं आहे ना सेकंड हळदी कुंकू आहे, म्हणजेच पहिलं हळदी कुंकू माझं घरातलं जे नसेल तुम्ही आत्तापर्यंत बघितलं तर नक्की जाऊन बघा, ते पण खूप छान असं झालेलं आहे. आणि हे सेकंड हळदी कुंकू आहे ते म्हणजे माझ्या कंपनीतलं, म्हणजे आमच्या कंपनीमधलं आहे. तिथल्या सगळ्या लेडीजसाठी मी हे हळदी कुंकू ठेवलेलं होतं आणि प्लस गेम पण. तर हा सेकंड पार्ट आहे. तर फर्स्ट पार्ट आलेला आहे, तो पण खूप छान आहे, तर नक्की जाऊन बघा. म्हणजे तुम्हाला आहे ना ह्या पार्टमध्ये काय चालू आहे ते कळेल, म्हणून म्हटलं पहिले ना फर्स्ट पार्ट बघा तुम्ही. तर आता इथे आहे ना मी हा गेम ठेवलेला आहे. तर हा आपण जसं संगीत खुर्ची खेळतो ना त्या टाईपमध्येच आहे. जस्ट फक्त याच्यामध्ये ना मी ना असं ग्लासं ठेवलेली आहेत मध्यभागी आणि साईडने मग बायकांना आहे ना खेळायला लावलं, म्युझिक लावलं. सेम म्हणजे संगीत खुर्चीचे जसं आपण झाल्यानंतर एक खुर्ची काढतो तसंच सेम एक ग्लास काढायचा आहे. म्हणजे कसं असं छान आहे ना बायकांना खेळता यावं म्हणून मग मी असं ठेवलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. चला चला खेळा. हा, चला आता एक काढा. हा, ठेवा. कर, चालू कर बेटा. खेळा ना.
अरे अरे, एक कोणाचा आहे? हा हा, एक कमी करा. हा, ए चल का, चालू कर रुचिका. आ. एक काढा, एक काढा. हा, एक कप काढा, एक कप काढा. हा, अरे हा, आता एकच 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 आता. हा, डान्स करा, डान्स. गाण्याच्या स्टेप करा.
विनर.
तर आता हा गेम नंतर हा चालू आहे.
हा.
आता हा गेम नंतर आहे ना, म्हणजे आता त्या दिवशी आहे तर याच्यानंतर साडीचा गेम असणार. तो मस्त आहे एकदम. म्हणून म्हटलं एनर्जी एनर्जी पाहिजे गेममध्ये.
तर आता ह्या गेमनंतर मी आहे ना आता सांगितल्याप्रमाणे साडीचा गेम ठेवणार आहे. तर तो गेम आहे ना, आपण जसं तळ्यात मळ्यात खेळतो ना त्यासारखाच आहे, पण मी इथं फक्त आहे ना तळ्यात मळ्यात नाही म्हटले, कारण की इथले ना काही काही बायकांना समजत नाही आहे, त्याच्यामुळे मी फक्त येस नो असं म्हटलेली आहे. तर बघू शकता पुढे तुम्ही.
नाही खरं नाचते मी 14 एप्रिलला पूर्ण घोसरी नाचला होता आम्ही.
नाही दिसणार ना?
इटावर घ्या ना मॅडम, डायरेक्ट इटावर घ्या ना. इटावर, हा हा, इटावर, हा दिसतंय.
No. Yes. No. Yes. No. Yes. Yes. रेषेच्या बाहेर जे आलं असेल ते तू लक्ष ठेव.
हा हा हा.
Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. Yes. No. No. हा, गेले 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 गेले. रेड साडी, रेड रेड साडीवाले कोण आहे? मी काय आहे? हा. परत आता घरात घरात बसा तुम्ही घरात. Yes. No. Yes. No. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No. No.
Yes. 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 No. Yes. No. Yes. No. No. Yes. No. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No.
अरे त्यांचं.
Yes. Yes. No. No. Yes. Yes. No. No. Yes. Yes. No. Yes. No. Yes. No. No. Yes. Yes. No. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. Yes. No. No. Yes. No. Yes. No. Yes. No. No. Yes. No. No. Yes. Yes. No. Yes. No. No. Yes. Yes. No. Yes. No. Yes. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. No. Yes. Yes.
झालं ते.
कसा वाटला गेम तुम्हाला?
एक नंबर.
एक नंबर. चला, कुठं करायची ताट पोचली? आणि उद्या घालून यायचं आणि मला फोटो.
नाही हो, मी त्या बॉक्स मध्येच ठेव.
नाही, तुझ्या अंगावर देते मी.
अच्छा, हा, ठीक आहे.
हा, आणि उद्या फोटो पाठवा मला.
मॅडम, मी तुम्हाला फोटो पाठवते कंपनी नाही
का बरं?
नाही.
अरे, आता कशी साडी घातली तशी.
वाढवायला नाही.
हा.
पाडवा लई दूर आहे.
तर आता छानपैकी गेम खेळून झालं, साडीचा पण गेम खेळून झाला आणि साडी कोणी जिंकली ते पण तुम्ही बघितलं. तर आता मी इथं देते त्यांना हळदी कुंकू आणि वाण. तर बघू शकता.
लो और मीठा मीठा बोलो, नहीं बोले तो भी बोलो.
अरे
दे बेटा वाण. और इसका पूरा काय हा, यूज कळतं ना?
इस्तेमाल इस्तेमाल. इस्तेमाल. मराठी पण कळते तिला.
घी आणि तर ऑइल.
तिला मराठी पण कळते.
कळतं का? अरे, म्हणजे चांगलं आहे.
रोहिणी, तुला मॅडमला किती वाचावं लागेल तुझ्यासाठी?
घ्या, गोड गोड बोला,
हे का मॅडम?
छान बघितलंय.
हात ठेव डोक्यावर. ए, ड्रेस सोड खाली तुझा. तुम्ही पण
गोडच आहे. तशीच गोडच आहेस तू.
Thank you madam. नाही, मला माहितीच नाही आता.
घ्या आणि गोड गोड बोला. मी ते पान मुद्दा पण नाही आणलं, ते उगाच तुम्ही होतं ना ते.
मॅडम, हे घ्या.
भाभी, आपको आता है क्या समझ हिंदी? हाँ, आता है, थोड़ा थोड़ा आता है. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
मॅडम, हे घ्या.
मी विसरून जाते पुढे. नाही आता.
मॅडम, हे द्या ना तिला.
अरे हा,
ते विसरून जाते.
विसरून जाते मी. या मावशी ना खूप दिवसाच्या आहे. है ना मावशी?
हे घ्या मॅडम. तरी पण तुम्हाला वाण भेटते नका तुम्ही.
द्यायचं तरी.
मग तुम्ही पण मला कधी
मग येणार दुसरं.
मॅडम, हे घ्या त्यांचं वाण.
मला
हे घ्या मॅडम.
अरे माझं कशाचं असं नाही हो, बरोबर का आपण
मोठ्या तुम्ही.
त्या चमचा आहे का पडला? बघा बरं, चेक करा. नाही ना पडला, चमचा पडला वाटतं त्याचा.
आता मॅडम राहिल्या.
त्यांना द्या. हा मावशी, या ना इकडं.
हो, आहे.
बरं, वाण तर का नुसतं तिळगुळ तर घ्या.
चालतंय. तुम्हाला म्हटलं ना मगाशी, असं काही नसतं.
आणि हे बघा, ऐका, आणि तसं काही नसतं तसं हळदी कुंकू वगैरे लावलं तर.
मी त्यांना तसंच म्हटलंय, दुपारीच म्हटलंय.
हा हा, काही नसतं. नाही, ते नाही लावत मी, हळद लावते फक्त तिला. काळजी नका करू. मला पहिले म्हणायचं ना तुम्ही.
मावशी लय भारी डान्स केला बरं का.
हो, मस्त केलाय, आलाय सगळा.
आपण एक वेळ डान्स करू आता.
आपण जेव्हा ट्रिप काढू ना तेव्हा करू.
हे घ्या. हा, आता नको करायला डान्स.
हा, आता करू शकतोय की, काय प्रॉब्लेम नाहीये.
नाही काय प्रॉब्लेम.
वापरा हा सगळ्या जणी. ये गं.
या साईडने.
तुम्ही नेहमी नेहमी या कंपनीत.
आले ना.
हा.
तोच लावला नाहीये.
तर आता आहे ना, आमचं सगळ्यांचं खेळून झालंय, भूक लागली आहे आणि मी ना सगळ्यांसाठी ना समोसे आणले. चटणी घ्या.
मस्त किती जण आहेत लेडीज सगळ्या? घ्या ना, या ना.
घ्या घ्या, चला.
या ना इथं सगळ्या जणी.
ठेवता येते ना सगळ्यांना, ठेवता सगळ्या.
एक द्या मला चटणी काढ.
आईला भेटलं.
फोटोज पण काढ.
घरी घेऊन जावा.
घरी घेऊन.
आवडतं तुम्हाला कसं काय माहिती मॅडम?
ना, सगळ्यांना आवडतं.
समोसे आणतो. मॅडम, मला आज असं वाटलं आम्ही कंपनीत पण आहेत, आमची फॅमिली पण सोबत आहे. तुम्ही आल्यामुळे आम्हाला फार आनंद झाला आणि आम्ही फार एन्जॉय केला.
Thank you.
Thank you for coming, madam. Thank you, madam.
Thank you, thank you.
छोटं मुलाला एकच सीट लागते. माझ्यासारखं आहे ते मस्त गबू मबू आहे ना मॅडम? छोट्याला घेते म्हणलं, माझ्यासारखं गबू मबू आहे, एकच सीट लागते त्याला.
मी हे काय दोघांना तर मला घ्यावंच लागेल.
हा, घ्यावं लागेल ना. घरी कुठे ठेवणार आता?
त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे तुमचं तुम्ही बघून घ्या.
हा. अहो मॅडम, 19 वर्षाचा आहे आता ते. या वर्षी 19 वर्ष चालू झालं त्याला.
खूप मस्त वाटलं, रोजच्या कामातून जरा वेगळं. खूप छान. Thank you madam. छान madam, thank you.
Thank you तुम्हाला पण सगळ्यांना thank you. तुमचं काय बोला तुम्ही.
मस्त मस्त, सगळ्या बायकांनी खूप छान एन्जॉय केला, खूप आवडलं.
गेम खेळून खूप मज्जा आली मॅडम.
हो ना, आणि साडी जिंकून पण नाही, उद्या खरंच घालून या, आम्हाला फोटो काढून.
सगळ्यात जास्त झिंगाट मजा आली माझी.
हो ना. अजून कोणी डान्स केला? कुठे गेली त्या मावशी? हा, या मावशींनी भारी मस्त केलं.
Thank you madam.
हो हो, नक्की नक्की. आपल्याला
आपल्याला कसं वाटलं? लय थांबले ना, लय वेळची थांबले ना काय.
हा, तिचं कालच PT exam झाले, त्याच्यामुळे ते अजूनच.
जेवते बा.
हे दोघांचं इथं चालू आहे.
काय करू?
छान असं झालेलं आहे हळदी कुंकू, बघितलंच तुम्ही. खूप छान, त्यांना ना खरंच खूप म्हणजे खूप आवडलं. मी म्हटली होती ना तुम्हाला सुरुवातीलाच की याच्या पहिले केलंय, पण असं गेम वगैरे नव्हतं ठेवलं त्यांच्यासाठी. पण त्यांना आहे ना खरंच खूप म्हणजे खूप आनंद झाला आणि खूप छान पण वाटलं खरंच त्यांना. मी कुंकू पुसते, कुंकू नाही तर डॉग. अच्छा,
उंदराला माणसाचं चेहरा लावलंय.
तर असं खरंच खूप मज्जा आली त्यांना. अरे बापरे, काही खरं नाही. बरं, झूम करते, झूम करते. अरे डॉग एक कॅट आहे. चालू. आदित्य काय? आदित्य कोणता प्राणी आहे?
मी काढते ते.
हा,
चांगलं
आता आता रुचिका काढणार आहे. हा.
जा आणि तिथून मागून.
हो, इथं उंदीर आहे. अरे थांब ना पिल्लू, ताईचं बघ. हो हो, चला, बाय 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 बाय, भेटू आपण. हा, हो हो, बाय.
मॅडम, परत या बरं का.
हो हो हो, नक्की नक्की, हो हो, नक्की.
ओय, काय?
रुचिकाने कसं काढलंय बघूया. ए, कोण आहे बघ रे.
I think so. थांब थांब थांब. अच्छा, ते पर्समध्ये
येत आहे.
हे बघ.
हा, बघू. अगं बाई, असं वाटतंय <laughs> त्याचे पाय पुटके झाले.
आणि अजून काय झालं?
ॲनिमल.
बघ त्याच्या मागचं, त्या मागचं घे.
प्लीज.
थांब थांब थांब. मूवी.
बापरे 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 बापरे.
थांब, त्याला आपण कपडे घालू.
नाही.
वेडी रुचिका.
हाय.
हा, शर्ट घातला त्याने.
नाही, पॅन्ट पण घातलेला. तुझं पण दिसतंय.
पॅन्ट पण घाल. पॉकेट.
बास रुचिका. याला किती पैकी, किती पैकी?
10 मधून.
5 मार्क.
ए यार, नाही नाही नाही.
याला.
आ? याला 8.
याला याला.
एक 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 एक, कारण की
जिंकली बघ.
मम्मी, यार, माझं चांगलं होतं. यार, माझ्या हाताला चांगलं पाहिजे. माझं चांगलं आहे, माझं जर्मन शेफर्ड.
जर्मन शेफर्ड बरं का.
माझा तुझा कोणता आहे? तुझा कोणता आहे?
आ, माझा
शिजू.
नाही, गोल्डन रिट्रीवर आहे.
नाही, गोल्डन रिट्रीवर.
तर हे आता यांचं इथं चालली मज्जा मस्ती.
तुझा कोणता होता रे?
तर चला आता.
काय तो?
आता मी घरी जाणार आहे.
जी.
आता आहे ना, घरी गेल्यानंतर मग बोलते मी तुमच्याशी. तर आता इथं टायगरला पण आणलं आहे, कारण की बराच वेळ झाला तो गोडाऊनमध्ये ठेवलेलं होतं त्याला. आणि त्याच्यानंतर हे पण आले. तर त्याचं असं झालं आहे की मला कधी एकदाचं घेत आहेत म्हणजे हे. तर बघू शकता तुम्ही आता त्याची मस्ती.
मजाच वेगळी आहे.
बरं झालं व्हिडिओ.
त्याची मजाच वेगळी आहे.
खूपच बघितलं कसं करतोय.
मग.
तर आता मग अशी चालू आहे. वाजले किती घड्याळात?
अर्धा तास झालाय म्हणजे आम्हाला येऊन, पण आता आहे ना चेंज वगैरे करते. खूप दमली आहे कारण की, तर म्हटलं व्हिडिओ एंड केला नव्हता, तर म्हटलं व्हिडिओ एंड करावा. कसं वाटलं खरंच कमेंट्स करून मला नक्की नक्की सांगा. जर मी हा प्रोग्राम ठेवला ते गेम्स कसे वाटले ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.